मित्रांनो, मी आता ज्या व्यक्तींबरोबर आहे, अख्ख्या महाराष्ट्राला ह्या व्यक्तींचं नाव माहीत आहे, अर्थात नितीन आबा शेवाळे. आणि आपण बघतोय आपला हिंदकेसरी बावऱ्या 11व्या गटामध्ये त्याची गाडी त्यांनी स्थान निश्चित केलं आहे. आबा नमस्कार.
नमस्कार.
आबा, बैलगाडी क्षेत्र म्हणजे म्हणजे तुम्ही बैलगाडी कोर्टातली बघितली आहे आणि त्याबरोबर आता मैदानातली बैलगाडी तुम्ही बघतात आहे.
हो हो बरोबर.
माणसं माणसं पारखण्यापासून बैलकण कशी पारखायची आणि त्यामध्ये बैलगाडी मालकांना लागणं ती एक शिस्त, म्हणजे ती सगळ्या घटकात बैलगाडी क्षेत्रातली जो सगळे घटक कशी शिस्त लागायला पाहिजे ह्याच्यासाठी 15-16 वर्षाचा तो ती तपश्चर्या, काय म्हणताय ह्या सगळ्या गोष्टीबद्दल?
हो हो. 2022च्या पूर्वी जो लढा होता त्याचा दुश्मन समोर होता. म्हणजे थोडक्यात आपण एक समोर असलेलं ध्येय होतं की एका वर्गाबरोबर लढायचं होतं की त्यांना ती बैलगाडा क्षेत्र मान्य नव्हतं आपल्याला, त्यांना ते पटवून द्यायचं होतं की हे कशासाठी पाहिजे, बैलगाडा शर्यतच का, तर त्यांना आपण पटवून देण्यात यशस्वी राहिलो.
हे होतं हां, बरोबर.
आणि एक ध्येय होतं, एक समजा संघटना असेल कुठली किंवा काय असेल, ते लढताना आम्हाला समोर ध्येय होतं.
बरोबर.
परंतु आजची परिस्थिती असं आहे की जसं माणसाच्या स्वतःच्या घरामध्ये जर भांडणं असतील तर ते नुकसान निश्चित ठरतं, तशी आजची बैलगाडा शर्यतीची जी आत्ताची परिस्थिती ती त्याच पद्धतीत आहेत की बैलगाडा मालकच मुळात व्यवस्थित वागत नाहीत, त्याच्यामुळं आयोजकाला किंवा इतर घटक जे असतील त्यांना तो वाव मिळतो याच्यासाठी, काही चुकीच्या गोष्टी करण्यासाठी किंवा काय करण्यासाठी, तर त्याला कारणीभूत बैलगाडा मालकच आहे.
हम्म, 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 हम्म.
तुम्ही सर्वसामान्य माणसाने बाबा प्रत्येक माणूस इथं 100 गाड्या आल्यानंतर जिंकतच नाही काय, तर जिंकतो फक्त 10 गाड्या, तर बाकीचे जे मालक आहेत त्यांनी पण ते हारायसाठी येतात, पण ते हरताना त्यांना एकच त्यांच्या मनात भावना असते की बाबा मी रास्त खेळून हारलो.
बरोबर. हम्म,
तसं जर झालं तर त्याला काहीच वाटत नाही हारचं, पण चिटिंग होऊन किंवा काही गैरप्रकार करून जर दुसऱ्यांनी ज्यांची गाडी हरवली असेल तर त्याच्याबद्दल त्याला फार वाईट वाटतं.
हम्म.
आणि त्या काही गोष्टी टाळण्यासाठी आम्ही संघटनेमार्फत गेले 5-6 महिने काम करत होतो. काही कारणास्तव काही लोकांना ते रुजलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधाला सर्वसामान्य लोकांना हे जाणवण्यासाठी थांबलो की संघटना कार्यरत असताना आणि संघटना कार्यरत नसताना जो काही फरक आहे तो जाणवा लोकांना, म्हणून आम्ही 2-3 महिने थांबलो आहे.
येस येस येस.
परंतु संघटना 100% कार्यरत होईल आणि संघटना ह्या गोष्टीला शिस्त लावी, नियमावली होईल, त्या नियमावलीला आपण सरकार मान्यता कशी घ्यायची याच्यावरती आम्ही आता इथून पुढे भर देणार, जेणेकरून सगळ्या गोष्टी सरळ होतील.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. आबा, बंदीच्या नंतर पारंपरिक जत्रेनिमित्त यात्रेनिमित्तानं बैलगाडी शर्यत व्हायला लागल्या.
हो.
बैलगाडी संघटनेचे ते नियम, गावगावी होणाऱ्या जत्रा, त्याच्यामध्ये भरणाऱ्या बैलगाड्या, आपल्या गावातल्या बैलगाड्या पहिल्या पळायला पाहिजे, हे वातावरण म्हणजे शिस्त एका ठिकाणची आणि पारंपरिक मैदानांमध्ये म्हणजे जी यात्रेबित्रीची मैदान आहेत तिथे काही निर्बंध नसतात, कुठलेही नसतात.
हां हां.
मग ह्या गोष्टीची तुम्ही सांगड कशी घालू? कारण का ह्यांना समजावणं म्हणजे म्हणजे एक म्हणतात ना, खूप कठीण गोष्ट होती.
नाही, आता आपण बऱ्याचशा गोष्टी संघटनेमार्फत अंगी लावून घेतल्यात लोकांनी.
हम्म.
एक 4-2 गोष्टी आहेत की ज्या नियमावलीत आपण ॲडिशन करून त्या जर अंमलात आणल्या तर चिटिंग ऑटोमॅटिकच थांबेल.
हम्म. बरोबर.
एक 4-2 नियम जर लागले ना मैदानामध्ये तर चिटिंगचा प्रकारच कमी होऊन जाईल.
हम्म. बरोबर.
चिटिंगचा प्रकार कमी होऊन गैरप्रकार कमी होतील आणि लोकांना शिस्त लागून जाईल.
बरोबर.
थोडेसे संघटनेला शासनाकडनंच अधिकार घ्यायचे चाललेले आमचे.
बरोबर. मला एक सांगा, तुम्ही आता म्हणतात की फ्रॉड वाढले, चिटिंग वाढले, आधुनिकतेकडे आपण आता वाटचाल करतोय, पण असं वाटतं का?
हो.
कारण का मला हा प्रश्न विचारायचा आहे की ह्याच्यामध्ये कुठेतरी सुधारणा व्हायला पाहिजे. म्हणजे चिट्ट्यांचे जे प्रकार होतात किंवा लॉबीला जी गाडी हे होते, तासानी गाडी जाते, ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आपण CCTVच्या माध्यमातून, तुमचं काय म्हणणं आहे ह्या सगळ्या ओव्हरऑल म्हणजे या टेक्नॉलॉजीबद्दल?
नाही, आपण आता टेक्नॉलॉजीमधनं बऱ्याचशा गोष्टी आता समजा खाली गाड्या सरळ उभं करण्याचं एक खाली कॅमेरा लावल्यामुळं त्याचं डायरेक्ट प्रक्षेपण पुढच्या स्क्रीनवरती होतं, गाडी बाद करणं वगैरे सोपं होतं पंचांना.
बरोबर.
ह्या बऱ्याचशा गोष्टी अंगीकृत करून घेऊन बऱ्याचशा गोष्टींवरती आपण सोल्युशन काढलेले आहे.
बरोबर.
एक 4-2 गोष्टी अशी आहेत की ते अजून ज्या लपून आहेत आणि काही काही गोष्टीचे गैरप्रकार करतात, तर त्याच्या बाबतीत मी आता आपल्या अनुभवातूनच आम्ही ती नियमावलीत आपण हे करणार आहोत की बाबा मैदानं कसे असावे, दुसरा समजा आदत बैल असेल तर आदत बैल असावा, दुसरा बैल असेल तर दुसरा बैल असावा किंवा ओपन असावा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
जे काही संमिश्र मैदानं घेतले जातात आदत आणि दुसरा, ह्या मैदानामध्ये काय होतं, गाडीची संख्या वाढणं किंवा ती फायनल न होणं, अनेक गैरप्रकार होतात.
हम्म. हम्म.
आदत बैलाला आणि दुसऱ्या बैलाला एकत्र पळायला लागतं, मग त्या आदत बैलावरती अन्याय झाल्यासारखा होतं.
बरोबर.
परंतु काय होतं, सर्वसामान्य माणूस पण कुठेतरी गुलालाच्या आशेने जातो, त्या आशा मोठी असते आणि त्या आशापोटी जातो आणि तिथं त्याची थोडीशी फसवणूक होती, ती त्याला कळते, परंतु फसवणूक झाल्यानंतर कळतं, आधी तो विचार करत नाही या गोष्टीचा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
तर त्या गोष्टींवरती काही गोष्टींवरती ज्या ठिकाणी अशा फसवणुका होतात किंवा गैरप्रकार चालतात त्याच्यावरती आपण अंकुश आणायचा प्रयत्न पुढील भागात करणार आहोत.
बरोबर. आबा, हे सगळं करत असताना म्हणजे तुम्हाला पार पोलीस स्टेशनची ती पायरी चढा, या सगळ्या गोष्टी म्हणजे त्या टायमिंगला एक जबाबदार म्हणजे ह्या बैलगाडा क्षेत्रातली व्यक्ती म्हणून काय काय संघर्ष केला सगळ्यांनी बघितलाय, काय बोलता?
हो हो. नाही नाही, काय होतं माहिती आहे का, ह्या गोष्टी आपण शिस्त लावत असताना 100 म्हणल्या 98 लोकांना चांगलं वाटत असतं, एक दोनच लोक असे असतात की त्यांना ते चांगलं वाटत नाही, परंतु ते दोन लोकच मग तो विरोध त्यांच्या मनासारखं कसं काय बाकीच्या लोकांना उलट्या पद्धतीने पट्टी पाडून कसं काय त्यांच्या डोक्यात भरवायचं की हे चुकीचं चाललं आहे, मग असं करून ते 100 ते 2च लोक असतात आणि ते थोडंसं वातावरण विरोधात तयार करून हे करायचा प्रयत्न करतात.
हां.
पण शेवटी कसं असतं की खोटं किती दिवस चालतं, थोड्या दिवस चालतं.
बरोबर
खऱ्याचं खरं पण परत
बरोबर बरोबर.
ते राहतच, खरे पण राहतच ते.
म्हणजे आज आपण बघतोय ह्या क्षेत्रामध्ये तरुण वर्ग पण वाढला आहे, पण ज्येष्ठ लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोन आता खूप कमी झाला आहे.
हो
बघता बरोबर ना?
हो, ते त्यांच्या नादातच असतात. आणि त्यांचं आणि काय होतं की त्यांचं पण काय झालेलं आहे की एक टाईम चालू चालूमध्ये ती शिस्त अंगीकृत पडलेली असते.
हां,
पण आता काय झालं, खंड पडला मध्ये 10-12 वर्षाचा.
बरोबर बरोबर.
म्हणजे ज्या आज बैलगाडा क्षेत्रामध्ये तरुण वर्ग आहे, बंदी आली त्यावेळेस ते 5-6 वर्षाचेच होते, ते या मैदानात नव्हते.
बरोबर
ते डायरेक्ट मोठे झाल्यानंतरच मैदानात आले. आणि त्यांना जे मधले हां, म्हणजे थोडक्यात आपल्या ते बंदीतले संस्कार लागलेत लोकांना असं.
बरोबर बरोबर. म्हणजे त्यांना जो फाउंडेशन काय आहे त्यांचा फाउंडेशनच कळाला नाही. येस, बंदीतले संस्कार लागलेत.
हां.
आबा, तुम्ही बैलगाडी शर्यतीमध्ये आता आपण बघतोय आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये जो सातारी छकडी चालतोय त्याला जोड आहे.
हां.
आता आपण छत्रपती संभाजीनगर बोला, नाशिक बोला, जालना बोला, ह्या भागातून पण येतात.
हो हो हो.
आपल्या भागातला बैलगाडा शर्यत आणि आता त्या भागातून पण येतात आहे, कशी सांगड जुळते आणि तुमचा बघण्याचा दृष्टिकोन काय एक ज्येष्ठ बैलगाडा मालक म्हणून?
नाही, मध्ये एक विषय झाला होता की ते छकड्याबद्दलचं बी थोडंसं चाललं होतं. तर एक विषय लक्षात ठेवला पाहिजे की ज्या त्या भागामध्ये ज्या त्या पद्धतीचा खेळ चालतो ना तोच चालला पाहिजे.
बरोबर बरोबर.
हां, भले आपण उद्या समजा घाटातल्या बैलांमध्ये पळायला जर गेलो तर आपल्याला कोण ड्रायव्हर बसून देणार आहे का गाडीवरती?
हां हां, बरोबर.
नाही देणार बसून.
नाही देणार.
मग असंच जो छकडा किंवा जी आपली जी परंपरा आहे त्या पद्धतीने चाललं पाहिजे.
हां,
आणि आपण दुसरीकडे, आपण उचलून दुसरीकडे गेल्यानंतर आपण त्यांच्यासारखं खेळलं पाहिजे.
बरोबर बरोबर बरोबर
म्हणजे हे दोन्ही साईडने सांभाळलं पाहिजे. म्हणजे समजा विदर्भ मराठवाड्यातल्या गाड्या इकडे येत असतील तर त्यांनी आपण आपला खेळ आपल्यासारखा खेळला पाहिजे, आणि आपण जर तिकडे गेलो तर आपण त्यांचा खेळ आपण त्यांच्यासारखा खेळला पाहिजे.
बरोबर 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 आहे.
म्हणजे हे दोघांनी समतोल राखला पाहिजे, म्हणजे काही वादच होत नाही.
बरोबर.
असं नाही की बाबा आणि समजा काय फरक पडत असेल की बाबा ह्या टांग्याचं वजन कमी, त्या टांग्याचं वजन कमी, अमकं तमकं काय ज्या गोष्टी असतात, पण ज्या त्या भागातली संस्कृती आहे, त्या त्या भागातला खेळ आहे तो तसाच खेळला गेला पाहिजे.
येस सर. पण बैल पळला पाहिजे. येस, खेळ तो खेळला पाहिजे.
आपण उचलून जर दुसऱ्या भागात जर गेलो तर आपण त्यांच्यासारखं खेळलं पाहिजे, असं आहे.
बरोबर बरोबर. आबा, तुम्ही आता ह्या बैलगाडी क्षेत्राच्या माध्यमातून प्रत्येका मैदानात असतात.
हो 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 हो
तुमचा खूप प्रपंच मोठा आहे, तुमचा व्यवसाय सगळ्या सगळ्या गोष्टीमध्ये, पण ही मातीची जी नाळ जोडलेली आहे या बैलांनी, ह्या महादेवाच्या नंदीनी, म्हणजे ही नाळ कधी न तुटणारी आहे.
हां हो नाही
पण प्रत्येका मैदानामध्ये तुम्ही आवर्जून असतात, ही मुलं आपण असतात तुमच्याबरोबर.
हो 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 हां
एक ज्येष्ठ बैलगाडा मालक म्हणून ह्या तरुण वर्गाला पण आणि प्रत्येक बैलगाडी प्रेमींना जे फक्त एक नाद म्हणून जे म्हणतात ना, ते नाद असतो तो, काय बोलाल त्या ह्या सगळ्या मुलांना, ह्या सगळ्या मंडळींना
हां हां हो हो. नाही, नाद नाद प्रत्येक माणसाला असतो. हा नसल
ते आपला प्रपंच सांभाळून या सगळ्या गोष्टी?
बैलगाड्याचा नसल तर त्याला क्रिकेट खेळायचा नाद असेल, तो स्पोर्ट्समध्ये खेळेल किंवा
हम्म, हम्म,
कोण पत्त्या खेळेल.
म्हणजे असं प्रत्येकाला नाद असतो, पण प्रत्येकाने समजा बैलगाडा क्षेत्रामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे की मी माझं स्वतः संसार सांभाळून मी नाद केलेला आहे.
हां. येस,
मी जे गेले 25-26 वर्ष नाद केला आहे, पण माझा मी व्यवसाय, संसार, म्हणजे नाते संबंध सगळे सांभाळले तिथं.
बरोबर आहे. सगळं समतोल राखलाय सगळ्या गोष्टीचा.
हां, आणि माझ्याबरोबरचे जे असणारे मुलं आहेत ना त्यांनासुद्धा तेच असतं. काही लोकं सर्व्हिसला आहेत, काही ह्याला आहेत, व कोणी दांडी मारून येऊ नका, सुट्टी मिळली तर या, नाही तर बाबा आज ह्या वेळेस तुम्ही दोघं जण आलात, दुसऱ्या वेळेस तुम्ही दुसरे चौघं जण या.
हं. बरोबर. बरोबर. बरोबर आहे.
पण त्या पद्धतीत नाद केला पाहिजे. पूर्ण 24 तास तोच विषय घेतला नाही पाहिजे.
बरोबर.
काम धंदा बाकीच्या काही गोष्टी आहेत ना त्याच्यावरती लोकांनी लक्ष दिलंच पाहिजे.
येस. माझा एक आता शेवटचा प्रश्न, अखिल भारतीय बैलगाडा संघटना रजिस्टर तर आहे, सगळ्या गोष्टी आहे. तुम्ही गेले 17-18 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये आहेत, म्हणजे जी बैलगाड्याची जे केसी व्हायचं त्याच्यामध्ये पहिलं नाव तुमचं रामकृष्ण टाकळकर आणि ज्येष्ठ मंडळींचं.
हां, हो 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 हो
पण ह्यामध्ये आता एक म्हणता ना, एक संघर्ष आम्ही केला आहे, तर आता जो पुढचा संघर्ष आहे तो आमच्यामार्फत तुम्ही पण करा.
हं, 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 हं.
काय बोलता या सगळ्या गोष्टीबद्दल?
नाही नाही, आता एक नवीन पिढी तयार झाली पाहिजे याच्यात. एकतर मैदानाला शिस्त लावण्याचं एक मोठं काम त्यांनी केलं पाहिजे आणि भविष्यात कधी ह्या विषयावरती जर गदा आली तर प्रत्येकाने प्रत्येकाच्या कामाचा वाटा उचलून आहे ना हा विषय मार्गी लावला पाहिजे.
बरोबर. हां. बरोबर.
एक दोघांचं काम राहिलेलं नाही.
बरोबर.
आणि आता आमच्यावरती पण सुद्धा अवलंबून राहून न राहता किंवा आमच्याकडनं सल्ला घेऊन पुढं चार लोकांनी पुढं नवीन चार लोकांनी पुढं तयार झालं पाहिजे अशी आमची इच्छा आहे.
बरोबर. त्याच्यामध्ये आपण आता बघतोय की वाईचे जे विलास पैलवान त्यांचा खूप विषय आहे, कारण का
हो हो, त्यांना मी तेच सांगितलं की तुम्ही बघताय तुमच्या हाताखाली अजून तालुका वाईज 4-6 4-6 लोक तुम्ही तयार करा, म्हणजे जेणेकरून त्याचं संघटनेचं काम विस्तार वाढेल आणि जिथलं तिथं न्याय मिळत जाईल लोकांना.
येस. बरोबर. म्हणजे येस, म्हणजे बघायला गेलं तर तुम्ही कुठल्या कुठल्या ह्याला, म्हणजे ते तालुका स्तरावर असेल तर एकदम हे.
तालुका स्तरावरती असलं तरच ते इफेक्टिव्ह होणार ते.
हां, मला आता एक सांगा की आगामी जो काळामध्ये आपल्या संघटनेचे काय धोरणात्मक नियम असतील की खरोखर ह्या गोष्टीची बंधनं, या सगळ्या गोष्टी अंमलात आणल्या पाहिजे आपण.
बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा गोष्टी अंमलात आणून हा खेळ बराचसा सरळ केलेला आहे. थोड्याशा गोष्टी आहेत की जेणेकरून तो एकदमच क्लिअर होऊन जाईल. अजून एक 2-3 गोष्टी आहेत त्याचा अंमलबजावणी करून त्या नियमावलीला आपण सरकारी मान्यता घ्यायचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. मित्रांनो, मी जेव्हा आबांची मुलाखत घेत होतो तेव्हा भरपूर प्रेक्षक होते, पण प्रेक्षक पण कसं चोखंदळ रसिक असतो, तर आपल्याला ते एक दादा भेटलेत गौरव म्हणून. जसं आपल्या प्रो कबड्डीच्या मॅचेस होतात, बैलगाडा आपल्या कुस्तीच्या ज्या शर्यती ज्या होतात, कुस्त्या होतात, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, तालुकास्तरीय, तशी पण बैलगाड्या शर्यती पण अशा होऊ शकतात काय? आणि ओघाओघाने आता मला ह्या प्रश्नाचे उत्तर आबा देतील. आबा, काय बोलताय या गोष्टीबद्दल?
आता जे संघटनेचं आता इथून पुढचं जे काम राहणार आहे, प्रथम आम्ही बैलगाडा मालकाचं रजिस्ट्रेशन, त्याला रजिस्टर नंबर एका प्रत्येक बैलगाडा मालकाला असणार आहे. त्या माध्यमातून पुढं यांनी जो मुद्दा उपस्थित केला की बाबा तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय आणि महाराष्ट्रस्तरीय अशा काय महाराष्ट्र केसरीच्या जसं कुस्तीच्या किंवा कबड्डीच्या जसं लीग मॅचेस होतात त्या पद्धतीचा काय करायचा विचार आहे का, तो 100% आहे.
येस, बरोबर.
त्याच्यासाठी आता आम्ही शहरात राहतो, बरेचसे माझे उद्योगपती मित्र आहेत की त्यांच्याकडनं पण हा प्रश्न उपस्थित केला जातो की तुम्ही ज्यावेळेस संघटना या लेवलला काम करेल की तुम्ही तालुका लेवल, तालुका लीग, जिल्हा लीग आणि स्टेट लीग ह्या लेवलला काम करत असताना ज्यावेळेस फेडरेशन काम करत असते त्यावेळेस हे ॲटोमॅटिक हे जे आपले जे शर्यतीचे प्रकार आहे त्याला स्पॉन्सरशिप आणि मोठे इव्हेंट होणार आहे ते भविष्यात. तर त्या पद्धतीने आता संघटना पहिलं पाऊल म्हणून आता रजिस्ट्रेशन करायचं काम चालू
म्हणजे दादा, म्हणजे असं आहे की आता आपण पर्यंत ते कुस्तीगीर परिषद ऐकत होतो, बैलगाडा शर्यत परिषद होऊ शकते का?
हो, फेडरेशन होऊ शकते ना.
तर मित्रांनो, इथे पण असे काही प्रेक्षक आहेत की खरोखर म्हणजे ते बैलगाड्या शर्यती पण बघायला येतात, पण त्याचबरोबर मनात येणारे जे प्रश्न आहे, संभ्रम आहे, त्याचं उत्तर आपण. तर आबा, तुम्ही मला वेळ दिलात आणि खूप प्रतिष्ठित व्यक्तींमध्ये तुमचं नाव पहिलं आहे आणि अग्रस्थानी नाव आहे, पण त्या नावाला कुठेही तडा न जाऊन देता गेली 25-30 वर्ष ह्या क्षेत्रामध्ये तुमचं काम अविरत तुम्ही असंच चालू ठेवलं, त्याबद्दल ह्या महादेवाच्या नंदीकडून मी प्रार्थना करतो आणि का तुमचा आशीर्वाद घेतो.